हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचे एकापेक्षा एक सुंदर असे अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि प्रत्येक अनुभव ह्यात त्याच्या स्वतःमध्येच वेगळा असतो. पण आताचा म्हणजे मी जितके अनुभव तुम्हाला सांगितले आहे त्यामधला एक तो अक्कलकोटचा जो अनुभव व्हायरल झाला, त्यानंतरचा ह्या दुसरा असा अनुभव आहे. खरंच खूप छान अनुभव आहे आजचा. थोडासाही स्किप न करता पूर्ण अनुभव आजचा तुम्ही ऐका. तर आपण ऐकूया त्या ताईंचा अनुभव त्यांच्याच शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं माहेर हे कोल्हापूरचं, पण आता मी हैदराबादला स्थायिक झालेली आहे. कारण माझे लग्न ज्या मुलासोबत झाले ते हैदराबादला राहतात आणि माझं सासर म्हणजे हैदराबाद. तर कोल्हापूरला राहत असताना मी तेव्हापासून स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची. पण हैदराबादला जे माझे सासू सासरे किंवा माझ्या परिवारातले जे लोक आहे ते आई भवानीला म्हणजे तुळजाभवानी आईची उपासना करतात आणि त्यांना मानतात आणि त्यांची सेवा ते करत असतात. पण मला मात्र आवड ही स्वामी समर्थ महाराजांचीच होती. मी माझ्या घरी थोड्याफार सेवा करायची, जास्त सेवा मी करत नव्हती. पण तरी देखील स्वामी समर्थ महाराजांचे मला स्वप्न वगैरे यायचे किंवा स्वामी समर्थ महाराजांचे मला काहीतरी असे म्हणजे एखाद्या वेळेस कुठे बाहेर गेली तिथे काहीतरी स्वामींचं माझ्या डोळ्यासमोर यायचं. म्हणजे सतत मी स्वामी सेवेमध्ये जुळली होती तेव्हापासून स्वामीचे मला काही ना काही संकेत हे होतच होते. स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही माझ्यावर ते होतीच. माझा संसार खूप सुखाचा आणि खूप आनंदाचा होता. लग्नाला थोडे वर्ष झाले होते, पण मला अजून काही संतती होती ना. मग नंतर मला एक मुलगी झाली. थोडा वेळच झाला होता आम्हाला संतानप्राप्तीसाठी. मला आधी मुलगी झाली आणि तिच्या पाठीमाग मला एक मुलगा झाला. माझी मुलगी खरं जर म्हटलं तर ही आमच्याकरता खूप म्हणजे खूप लकी ठरली. तिच्या जन्मानंतर आमच्या घरामध्ये कशाचीच कमी नव्हती. खूप सुखी आणि आनंदी परिवार तर होताच, पण आमच्या घरामध्ये पैशाची सुद्धा कमी नव्हती. आणि तिचं खरंच पाय गुण इतका चांगला होता ना की तिच्या जन्मानंतर तिच्या पप्पाला इतका चांगला फायदा झाला तिच्या जन्मानंतर, म्हणून तिचे नाव आम्ही लक्ष्मी ठेवले आणि आम्ही लक्ष्मी नावाने तिला हाक मारत होते. पण तिला ना एक वस्तूचा खूप त्रास होता. तिला श्वास घ्यायचा म्हणजे तिला श्वास घेताना खूप त्रास व्हायचा आणि हे आमच्या लक्षात आले होते. बऱ्याच वेळा असं व्हायचं तिला, अशी ती नॉर्मल होती, पण जेव्हा तिला ह्या त्रास पडायला लागला तेव्हा काय माहिती तिला कसली हे तकलीफ होती. श्वास घेताना तिला खूप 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 वेदना होत होत्या. आम्हाला खूप टेन्शन येत होतं की हा प्रकार काय असेल. आम्ही बऱ्याचशा डॉक्टरांना दाखवलं, बऱ्याचशा डॉक्टरांकडून तिची ट्रीटमेंट करवली, औषधी वगैरे बऱ्याचशा जागेवरनं घेतलं, पण तिला त्याच्यात फरक होत नव्हता. आणि तिचं कसं होतं, जेव्हा तिला श्वास घेण्याचा त्रास होत होता आणि तिचा श्वास अडकत होता तर पाच मिनिटापर्यंत तिचा म्हणजे वेदना पाहून आम्हाला त्रास होत होता. कारण तिला बिलकुल डोळे वगैरे ते एकदम मोठे करून देत होती आणि हातपाय ते खेचून टाकत होती. म्हणजे तिला त्या वेदना इतक्या असह्य होत्या आणि त्या वेदना तिच्या पाहून आम्हाला इकडे कसं तरी होत होतं, कारण आपण एक मिनटं जरी श्वास रोखला तरी आपल्याला किती घुटमळतं. तर तिचं तर पाच मिनिटापर्यंत कधी कधी श्वास बंद राहायचा. असं वाटत होतं की बस आता ही वाचणारच नाही, आता हिचा जीवच जाईल, असं आम्हाला होत होतं. मी बऱ्याच वेळा विचार केला की मी काय करू, काय करू? मी आधी पारायण करायची तिच्या जन्माच्या आधी, पण नंतर मी केले नव्हते. मी पारायण लावले तरी देखील तिला काही आराम न. एके दिवशी मी केंद्रामध्ये गेली. मी त्या जे महाराज होते केंद्रामधले त्यांना सांगितलं, तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही सारामृताचे पाठ करा. तर मी सारामृताचा संकल्प घेतला की तिला बरं वाटू दे म्हणून. तर एकवीस सारामृताचे पाठ मी चालू केले, पण तिला काहीच फरक न होत होता. आणि तिची तब्येत म्हणजे आधी कसं होतं, तिला एखाद्या वेळेस महिन्यामधून किंवा पंधरा दिवसामधून एक वेळा तसं व्हायचं. पण मी सारामृताचे पाठ चालू केले तर तिला काहीच फरक नव्हता आणि तिच्या वेदना ह्या वाढतच गेल्या. आधी तिला थोडा गॅप राहायचा, त्यानंतर होत होतं. आता तिला आठ दिवसातून किंवा पाच सहा दिवसातून किंवा पंधरा दिवसातून हे कंटिन्यू तिचा त्रास चालू होऊन गेला होता. आणि कसं ज्यावेळेस तिला ह्या त्रास व्हायचा त्यावेळेस आम्हाला खरंच असं वाटायचं ना की आम्ही हिच्याकरता काय करू की हिला बरं होईल ह्या त्रासातून. कारण एका क्षणात असं वाटत होतं की बस ह्या आता हिचा शेवटचा क्षण आहे आमच्यासोबतचा, आता ही वाचणार नाही. म्हणजे मी स्वामींना खूप प्रार्थना करायची. त्यानंतर मला त्या दादांनी सांगितलं की तुम्ही सारामृताचे पाठ केले तर तुम्हाला त्याचा काही फरक होत नाहीये. तुम्ही एक काम करा, तुम्ही कोणती अशी सेवा केलेली आहे का की ज्याचा तुम्हाला अनुभव आलेला आहे? तर मी तसे गुरुवार केले होते बघा. तर मी त्यांना सांगितलं, तर मग ते मला म्हणाले तू एक काम कर, तू गुरुवार कर. तर मी अकरा गुरुवारचा संकल्प घेतला आणि अकरा गुरुवारचा संकल्प घेतला मी. माझा पहिला किंवा दुसराच गुरुवार झाला असेल, तर त्या दुसऱ्या गुरुवारानंतर तिला खरंच खूप आराम झाला. म्हणजे तिला पंधरा दिवसामधून किंवा आठ किंवा पाच सहा दिवसामधून जो त्रास होत होता ना, तर तो तिचा बंद झाला. तिला तो त्रास झालाच नाही. माझे तीन किंवा चार गुरुवार झाले, पण तिला तो त्रास झालाच नाही. मला खूप आनंद झाला. असं करता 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 माझे अकरा गुरुवार कंप्लीट होऊन गेले आणि अकरावा गुरुवार होता आणि अकराव्या गुरुवारची जी म्हणजे दुपार होती तोपर्यंत तिला काही त्रास नव्हता. संध्याकाळी मला उद्यापन करायचं होतं, तर सकाळी मी पाठ वगैरे वाचून घेतले होते. माझ्या घरचे जे लोकं होते ते स्वामींना मानत नव्हते आणि त्यांना एवढं काही म्हणजे त्यांच्याबद्दल म्हणजे कसं त्यांनी ते सेवा केलीच नाही किंवा त्यांना त्याचा अनुभवच आला नाही, तर ते तरी कशाला विश्वास करतील. तर अ, मी उद्यापन केला आणि त्या दिवशी अचानक एकदम म्हणजे मी सांगू शकत नाही तुम्हाला, माझ्या सेवेची कसोटी म्हटलं तरी चा चालेल अशी घटना आमच्या घरात घडली. माझ्या मुलीला एकदम त्रास व्हायला लागला. इतका त्रास तिला व्हायला लागला की तिने डोळे पूर्ण एकदम डोळे मोठे करून टाकले, हातपाय एकदम खेचत होती, हातपाय जोरजोरात आपटत होती, म्हणजे तिला श्वासच निघत नव्हता. तिला खूप वेदना होत होत्या श्वास घेण्याकरता आणि तिची जे हातापायाची जे तडफड होत होती ना, ते आम्ही पाहत होतो आणि त्याचा आम्हाला त्रास होत होता. आणि त्याच्यामध्ये माझ्या घरातले हे सर्व माझ्यावरती चिडले म्हणत तुम्ही हे उपवास ना हे काय तू करतीये ना, त्याच्या कारणच हे सर्व झालंय. ते माझाच विरोध करत होते. मी तिच्या जवळ जात होती तरी मला कोणी तिच्या जवळ येऊ देत नव्हतं. हे सर्व तुझ्या कारणच घडलंय आणि तुझ्या कारणच हे होते. तुझ्या कारणच मुलीच्या जीवाला धोका आहे. आणि नंतर आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तेव्हाही मला सर्व बोलत होते, काय माहिती काय कोणते उपवास करते किंवा कोणत्या स्वामींची सेवा करते, घरामध्ये काय हे घेऊन आली काही समजत नाहीये. खूप मला घरातले बोलत होते. माझ्या मनामध्ये फक्त स्वामींचं नामस्मरण चालू होतं. माझा एक क्षणही असा जात नव्हता की मी स्वामींना नामस्मरण करत नव्हती आणि आणि स्वामींना मी हाक मारत होती की बस स्वामी आता वाचवा, कारण हे माझी तर आहेच पण हे तुमचीही सत्व परीक्षा आहे स्वामी, आता तुम्ही काहीतरी करा. हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन गेले आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर डॉक्टरनी तिला चेक केले. अर्धा तासपर्यंत ते तिथेच होती आणि शेवटी डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं की बस आता हे तुमच्यामध्ये नाही, यांचा ह्या शेवटचा क्षण होता आणि हे बाळ वारलं आहे, ही मुलगी जिवंत नाही, असं त्यांनी सांगितलं. आणि घरातले सर्व माझ्यावरती रागवत होते, माझ्यावरती खूप संतापत होते आणि तुने मुलीला खाऊन घेतलं, तुझ्या कारण मुलीचा जीव गेला, तू घरामध्ये काय जादूटोणा करत होती तिच्या कारण हे सर्व घडलं. खूप म्हणजे खूप बोलत होते. आणि आमचे जे नातेवाईक आहे त्या नातेवाईकांना सुद्धा फोन लावून दिला. जे घरी लोक येतात आणि बसतात तसे लोक येऊन गेले घरी. तिची चिता रचून टाकली, म्हणजे चिता रचण्याचीही तिची तयारी शमशानामध्ये करून घेतली आणि तिचा अंतिम संस्कार करणार. पण मला स्वामींवरती विश्वास होता की नाही, स्वामी माझ्या मुलीला माझ्यापाशी वापस देतीलच. स्वामी माझ्या मुलीला असे घेऊन जाऊ शकत नाही, कारण मी त्यांचे उपवास केले होते आणि हे माझे नाही तर हे स्वामींची सत्वपरीक्षा आहे. मी माझ्या मिस्टरांसोबत भांडण केलं, ते माझं ऐकत नव्हते, तरी मी बोलली शेवटचा एक वेळा माझ्यावरती विश्वास करा. आणि मी तशीच माझ्या मुलगीला तिथून उचलली, माझ्या खांद्यावरती घेतली, मी गाडीमध्ये बसली आणि मी केंद्रामध्ये गेली. माझ्यासोबत सर्व हेही माझ्या मागे मागोपाठ आले. आणि त्या दिवशी काय माहिती काय चमत्कार घडला. त्या दिवशी swami samarth महाराजांची पालखी हे म्हणजे पालखी फिरणारी होती. मी तिथे जाते आणि पालखी केंद्रातून बाहेर येते. मी इतक्या जोरात आवाज दिला स्वामींना की स्वामींच्या आजूबाजूला जे लोक उभे होते ना ते सगळे साईडमध्ये हटले आणि मी माझ्या मुलीला घेऊन गेली. आणि त्या जे ब्राह्मण होते ना, जे महाराज, त्यांना माहिती की माझ्याजवळ माझी मुलगी आहे आणि ती वारलेली आहे. त्यांनी मला अडवलं की तू पुढे जाऊ नको, तू स्वामींजवळ जाऊ नको. पण मी त्यांचंही काहीच मानलं नाही आणि मी माझ्या मुलीला घेऊन पुढे गेली. स्वामींना प्रार्थना केली, स्वामींचं नामस्मरण चालू होतं आणि मी स्वामींची जी पालखी होती त्या पालखीच्या मी प्रदक्षिणा घालायला लागली माझ्या मुलीला. म्हणजे जी माझी वारलेली मुलगी होती, सर्वांना माहिती होतं की मुलगी वारली, पण मी विश्वास केला नाही. माझं नामस्मरण चालू होतं आणि मी माझ्या मुलीला म्हणत होती, बघ स्वामी तुला बघताय, बघ स्वामी तुला बघताय. आणि असे म्हणून मी प्रदक्षिणा घालत होती आणि मी स्वामींना साकडं घालत होती की स्वामी तुम्ही हिला वाचवा आणि हा शेवटचा दिवस आहे, जर का काही बरं वाईट झालं तर swami samarth मी तुमचं कधीच नाव घेणार नाही ना कधीच मी तुमच्याकडे फिरून पाहणार नाही आणि तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहे. आणि मी जे माझ्या तोंडात येत होतं ते मी बोलत होती. आणि तसंच मी प्रदक्षिणा घेतल्या. मी स्वामींचे नाव घेत होती, प्रदक्षिणा घेत होती आणि मी प्रदक्षिणा घेण्या झाल्या, स्वामींचे दर्शन घेतले आणि काहीच झालं नाही. मला असं वाटलं काहीतरी चमत्कार होईल, पण तेव्हा काहीच झालं नाही. आणि मग माझ्या मिस्टरांनीच मला पकडलं आणि बोलले, चल आता चल, बस आता नको हे करू, तिला घेऊन चल म्हणे, कारण त्यांना सांगितलं होतं की मृत झालेली आहे. तर मी जशी गाडीमध्ये गेली आणि बसली आणि बसताना मी तिचा हात पकडला, तिला पण बसवलं. तिचा हात माझ्या हाताला लागला तर मला तिच्या नाडीचा स्पर्श झाला आणि तिची नाडी जी हाताची होती ती चालू झाली. आणि ते माझ्या मिस्टरांना मी सांगितलं, त्यांनाही विश्वास होत नव्हता. लगेच आम्ही जवळच, एकदम जवळ हॉस्पिटल होते, ते हॉस्पिटलमध्ये गेले. डॉक्टरांनी बघितलं तर डॉक्टरही म्हणाले, हो त्यांची नाडी चालत आहे हाताची आणि हृदयाचे ठोके पण त्यांचे येत आहे. तशीच तिला हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी चेक केलं, तिला ॲडमिट केली आणि त्यानंतर तिचा उपचार झाला. आणि माझं नामस्मरण हे चालूच होतं. आणि हे वस्तू आमच्या घरी माहिती पडली की असा चमत्कार घडलेला आहे, तिचे हृदयाचे ठोके येत आहे आणि नाडी चालू झालेली आहे. डॉक्टरांनी ट्रीटमेंट तिची चालू केली आणि swami samarth महाराजांच्या कृपेने, swami samarth महाराजांच्या आशीर्वादाने अचानक असा चमत्कार घडला की माझ्या मुलीला पुन्हा जीवन प्राप्त झाले. स्वामी आईंनी माझ्यावर ते दया केली, स्वामी आईंनी माझ्यावर ते कृपा केली. swami samarth महाराजांनी मी जे उपवास केले होते आणि जे माझ्या तोंडावरती हे लोक काडीक पोतत होते त्याच्यातून मला वाचवलं आणि स्वामींनी त्यांच्या भक्ताची हाक ही स्वीकारली आणि माझ्या मुलीला जीवदान दिलं. तिची वेळ आली होती, तिचा काळ आला होता, पण swami samarth महाराजांनी तिचा काळही चुकवला आणि तिची वेळही चुकवली. आणि swami samarth महाराजांनी व्यवस्थित आणि सुखरूपामध्ये माझी मुलगी माझ्याजवळ दिली आणि तिला वाचवलं स्वामींनी. आणि swami samarth महाराजांच्या कृपेने तिला जो त्रास होत होता श्वास घेण्याचा, तो तिचा पूर्णपणे आता बंद झालेला आहे. आणि swami samarth महाराजांच्या आशीर्वादाने तिची तब्येत एकदम व्यवस्थित आहे. swami samarth महाराजांनी जी कृपा माझ्यावरती केली ते माझ्याकरता खूप म्हणजे खूप महान आहे. आज जर का तसं जर घडलं नसतं तर सर्वांनी मला दोष दिला असता आणि शेवटपर्यंत सर्व मलाच बोलले असते की हिच्या कारण हिच्या मुलीचा जीव गेलेला आहे किंवा हिच्या कारण हिची मुलगी ही वारली आहे. तर स्वामींनी खरंच माझी लाज राखली. swami samarth महाराजांचे अकरा गुरुवार हे माझ्याकरता तर खूप महत्त्वाचे होतेच, पण माझी एक कसोटी किंवा माझ्या भक्तीचा एक प्रकारचा ह्या अनुभव खूप म्हणजे खूप वेगळा होता. swami samarth महाराजांनीही माझी श्रद्धा किंवा माझा विश्वास त्यांच्यावरती किती आहे ते त्यांनी चेक केले होते की ही मला विसरते की ही माझा धावा करते. पण swami samarth महाराजांनी माझ्या मुलीला वाचवले आणि आज माझी मुलगी एकदम व्यवस्थित आहे आणि तिला काहीच त्रास नाही, श्वासाचाही तिला त्रास होत नाही आहे आणि एकदम ठणठणीत माझी मुलगी झालेली आहे. shri swami samarth. बघा किती सुंदर अनुभव होता ह्या ताईंचा. इतका मोठा आणि इतका अद्भुत अनुभव आपण आतापर्यंत कोणाचाच पाहिला नाही आणि इतका सुंदर अनुभव swami samarth महाराजांनी ह्या ताईला दिला म्हणजे हे किती आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे की मेलेला जीव वापस येतोय किंवा ते मुलगी जी वारली होती, डॉक्टरांनी सांगितलं होतं की ही आता वारली आहे आणि ती पुन्हा जीवित झाली. किती मोठी गोष्ट आहे हे आपल्या सर्वांकरता. तर swami samarth महाराजांवरती तुमची जी श्रद्धा आहे ती अशीच अटळ ठेवा. काहीही झालं तरी तुमचं वाईट होणार नाही हा विश्वास तुमचा स्वामींचरणी अटूट ठेवा. बघा swami samarth महाराज नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि ज्यांचं कोणी नसतं त्यांचं swami samarth महाराज असता. आणि एक वेळा पुन्हा swami samarth महाराजांनी ह्या अनुभवाच्या द्वारे सिद्ध केलं की स्वामी कुठेच गेले नाही आहे, स्वामी आपल्या सोबतच आहे. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला देखील असेच अनुभव आले असतील तर तुम्ही तुमचे अनुभवसुद्धा ह्या चॅनलवरती सांगू शकतात. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी स्वामी सेवेकरी घडला तर त्याचे सर्व पुण्य हे तुम्हाला लाभतील. तर जास्त वेळ न घेता आजचा अनुभव मी इथेच थांबवते आणि आजची झालेली सेवा माझ्या स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते. swami samarth महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. shri swami samarth.